पत्रकारिता ही केवळ व्यवसाय नसून वसा, चळवळ आणि ध्यास मानून समाजातील वंचित, अन्यायग्रस्त व अत्याचारग्रस्त घटकांना आपल्या लेखणीच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्याचे कार्य सोलापूर शहर व जिल्ह्यातील पत्रकार सातत्याने करत आहे. मात्र असे असतानाही सोलापूर जिल्ह्यातील अनेक पत्रकार आजही स्वतःच्या पक्क्या घराविना भाड्याच्या घरात राहत आहेत. अल्पमानधन, तुटपुंज्या जाहिराती आणि अस्थिर आर्थिक परिस्थितीमुळे बहुसंख्य पत्रकारांना स्वतःच्या मालकी हक्काचे घर घेणे शक्य झाले नाही. कोरोना महामारीसारख्या जीवघेण्या काळातही पत्रकारांनी आपले कुटुंब बाजूला ठेवून स्वतःचा जीव धोक्यात घालून केंद्र व राज्य सरकारचे आदेश, निर्देश व माहिती जनतेपर्यंत पोहोचवून आपली सामाजिक व राष्ट्रीय जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली. मात्र तरीही आज पत्रकार घरकुल योजनेसारख्या मूलभूत सुविधेपासून वंचितच आहे. स्वतःच्या पक्क्या घरापासून वंचित असलेल्या पत्रकारांना घरकुल योजनेचा लाभ मिळावा यासाठी पत्रकार सुरक्षा समितीने दिनांक 18/6/2025 रोजी सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले होते. तसेच दिनांक 12/9/2025 रोजी पुणे येथे विभागीय आयुक्तांची समक्ष भेट घेऊन पत्रकारांसाठी स्वतंत्र घरकुल योजना राबवण्याबाबत निवेदन देण्यात आले होते. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असूनही केंद्र व राज्य सरकारच्या अनेक योजनांपासून तो आजही दुर्लक्षित आहे. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता केवळ सामाजिक बांधिलकी म्हणून पत्रकारिता करणारा पत्रकार आज पंतप्रधान आवास योजनेपासून वंचित राहिला आहे. त्यामुळे स्वतःची पक्की घरे नसलेल्या पत्रकार बांधवांना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मालकी हक्काची घरे मिळावी यासाठी पत्रकार सुरक्षा समितीने सातत्याने आक्रमक भूमिका घेत पाठपुरावा केला आहे. याच मागणीसाठी राज्य सरकारचे लक्ष वेधण्याकरता दिनांक 26 जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने जिल्हा परिषद मोर्चा गेट येथे रस्त्यावर उतरून लाक्षणिक आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाप्रसंगी पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार, कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रामचंद्र सरवदे, प्रदेश उपाध्यक्ष मल्लीनाथ जवळकोटे, मराठवाडा विभाग कार्याध्यक्ष प्रवीण राठोड, धाराशिव जिल्हा कार्याध्यक्ष झाकीर हुसेन, सोलापूर जिल्हा सचिव अंबादास गज्जम, सोलापूर शहर अध्यक्ष अन्सर तांबोळी, कार्याध्यक्ष राजू वग्गू, सचिव रमेश दग्गारी, समन्वयक लक्ष्मण सुरवसे, प्रसिद्धी प्रमुख अमोल कुलकर्णी, सुहास कुलकर्णी, मोहम्मद तांबोळी, जमीर तांबोळी यांच्यासह मोठ्या संख्येने पत्रकार सुरक्षा समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
77वा प्रजासत्ताक दिन साजरा करताना या ठिकाणी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने लाक्षणिक धरणे आंदोलन या ठिकाणी पुकारण्यात आले आहे. याची नेमकी पार्श्वभूमी काय, काय सांगाल?
नमस्कार, मी यशवंत पवार, प्रदेशाध्यक्ष, पत्रकार सुरक्षा समिती, महाराष्ट्र. गेल्या 9 वर्षापासून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या वेगवेगळ्या विषयावर पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून आंदोलने, उपोषणे, निवेदने करत असून पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. आज सोलापूर शहर जिल्ह्यातील ज्या पत्रकारांना स्वतःच्या मालकी हक्काची घरं नाहीत, अशा पत्रकारांना पंतप्रधान आवास योजनेतून त्यांना घरकुल योजनेतून घरे मिळावेत म्हणून यापूर्वी देखील पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने दिनांक 18/6/2025 रोजी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांची शिष्टमंडळाने भेट घेऊन पत्रकारांना घरकुल योजना राबवण्याबाबत विनंती केली होती. त्यानंतर दिनांक 12/9/2025 रोजी पत्रकार सुरक्षा समितीचं शिष्टमंडळ पुण्याचे विभागीय आयुक्त यांची देखील पत्रकारांच्या घरकुल योजनेसंदर्भात भेट घेतली होती. परंतु राज्य सरकारनं पत्रकार सुरक्षा समितीच्या निवेदनाचा अद्याप विचार न केल्याने पत्रकार सुरक्षा समितीला 26 जानेवारी रोजी रस्त्यावर उतरून लाक्षणिक आंदोलन करावं लागत आहे. खरं तर ही राज्य सरकारची शोकांतिका आहे की जे प्रामाणिक पत्रकार आहेत, ज्या पत्रकारांना स्वतःच्या मालकी हक्काचे घरं नाहीत, अशा पत्रकारांसाठी पत्रकारांनाच रस्त्यावर उतरून आज आंदोलन करावं लागतं.
यानंतरची नेमकी तुमची भूमिका काय असणार?
राज्य सरकारने पत्रकार सुरक्षा समितीच्या निवेदनाची जर दखल नाही घेतली तर यापुढे पत्रकार सुरक्षा समिती मुंबई या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी पत्रकारांच्या घरकुल योजनेसंदर्भात आंदोलन करेल.